वर्धक कपडी तयारी करा.
वयानं कमी
आणि सलामी ठरली.
राज म्हात्रे, ठाणे जिल्हा, लालफीत आणि अतिक शेख,
हो.
गिरिराज दुबे.
छत्रपती संभाजीनगर, निळीफीत. तयार राहायचा पुढच्या कुस्तीसाठी.
कवळा फिरवा असलेला वयानं कमी पृथ्वीराज मोहोळ.
गिरी म्हणजे पर्वत.
बलदंड.
आणि पर्वतासारखी ध्येयष्टी असलेला गिरिराज दुबे लढायला लागलेला, लाल कास्टूम धारण केलेला
शक्ती. कंट्रोल करा. कंट्रोल करा.
पकड चालू झालेले आहे.
देवका ते दोन्ही चालू आहेत.
पृथ्वीराज मोहोळ.
पुढचे
मोहोळ घराण्याचा पैलवान.
Sudarshan Kotkar, Ahmednagar, red costume. Shivraj Rakshi, Nanded, blue costume.
Raju Mohol यांचा चिरंजीव आणि अमृता मोहोळ यांचा नातू
शरीर.
संपलेल्या सोलापूरचा संतोष गावडे विजय झाले.
आकड्यावरती लढा लागलेला आहे.
तनभर बोलणारा आणि मनभर करणारा असा तो पैलवान. आणि 30 सेकंदाची विश्रांती माती आखाडा क्रमांक 2 वर. चालू कुस्तीचा गुणफलक आहे.
डाव करून कब्जा घेतलेला आहे. गुण फलक
युवराज चव्हाण, अहमदनगर, 0 आणि गणेश जगताप, हिंगोली, 3 गुणाची कमाई.
एक डावाचं प्रदर्शन पृथ्वीराज मोहोळ डाव आणि प्रतिडावाची उधळण.
शक्य तेवढं
रणझुंजार मर्दुमकी.
शक्य तेवढं डावावरती बोलावं.
आणि निधडी छाती. डावा बरोबर आहे, एक एक डाव सांगितलाय. डावाचं हे झालं पाहिजे.
गुणांची
फक्त माईकवर कंट्रोल करा, सगळं सांगितलं जाईल.
स्कोर बोर्डवरती गुण दिसतायत जवळजवळ, अधून मधून फक्त सांगा.
नक्की, फक्त माईकवर कंट्रोल करा डाव, कारण सगळे माईक चालू आहे. त्यामुळं प्रेक्षकांच्याकडून मागणी, डाव कोणता मारला, मेसेज चांगला जातोय.
हॅलो.
अखंड महाराष्ट्र पाहतोय. वा, ताबा घेतलाय, कारण नियमानं नियम कसे निर्माण झाले कुस्तीमध्ये, वेळ आणि नियम आता अत्यंत महत्वाचं आहे. कुस्तीला गती आली, मोडी डावाची पकड.
परत कुस्ती समोरासमोर.
आणि 11 गुण मिळवले पृथ्वीराज मोहोळना आणि संपादन केलं.
युवराज चव्हाण आणि गणेश जगताप परत समोरासमोर कुस्ती. चालू कुस्तीचा गुणफलक आहे.
या.